बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण दहावे. यष्टी पळत होती. खिडकीतून मी एक टक बघत होतो. गाडी पुढे चालली होती. गाडी प्रत्येक थांब्यावर थांबत होती. परंतु मला वाटायचं गाडी कुठेच थांबू नये, भरभर जावी. आम्हाला कुर्डूवाडीला उतरून तिथून परळीला जाणाऱ्या गाडीत बसायचं होतं. सकाळी आठ वाजता गाडी होती. पावणे आठ वाजले होते. गाडी स्टँडला लागली होती. मी पहिल्यांदा कुर्डूवाडी पाहत होतो. मी आणि जिजी गाडीत बसलो. थोड्या वेळानं गाडी हलली. जिजीनं तिकीट काढलं. गाडी भरभर जात होती. माझा जीव कासावीस झाला. एक एक क्षण मोजत होतो. जीजी मला आवडेल ते खायला देत होती, पण माझं खाण्यात लक्ष नव्हतं. कधी एकदा आईला भेटतो असं मला झालं होतं. खिडकीतून बाहेर बघत बघत मला झोप कधी लागली हे कळलंच नाही. मला जिजीनं उठवलं. अरे किसन उठ, परळी आली, आपल्याला इथं उतरायचं आहे. मी पटकन उठलो. पिशवी हातात घेतली. गाडी बस स्टँडला थांबली. आम्ही खाली उतरलो. दुपारचा दीड वाजला होता. आम्हाला सोनपेठला लगेच गाडी होती. आम्ही सोनपेठला आलो. घराजवळ येताच जिजीनं घराची कडी वाजवली. आईनं खिडकीतून बघितलं. मला बघताच आई धावत आली व तिनं दार उघडलं. तिनं दार उघडताच मला गच्च पकडलं. नंतर तिच्या लक्षात आलं की भाकरी ओवाळून टाकायची आहे. आई मला म्हणाली, इथंच थांब. मी दारातच थांबलो. भाकरी आणून माझ्यावरून ओवाळून टाकली. मग मी घरात गेलो. भाऊ शाळेत गेला होता. नाना बाहेर गेले होते. आई एकटीच घरी होती. तिनं माझे हातपाय धुतले, भांग पाडला, मला आणि जिजीला जेवायला वाढलं. आई मला दूध भाकरी खाऊ घालत होती. तिला वाटत होतं किती खाऊ घालू आणि किती नको. तिथं एकच खोली होती, दहा बाय वीसची. त्यातच कॉट, नहानी, देवघर. खूपच अडचण वाटत होती. मी पोटभर जेवण केलं. मला झोप येत होती. जिजी व आई गप्पा मारत बसल्या. मला आईनं कॉटवर झोपवलं. मी झोपी गेलो. थोड्या वेळानं नाना आले. मी गाढ झोपेत होतो. नाना म्हणाले, अरे कधी आलात? जिजी समोरच होती. त्यांनी विचारलं, किशोरला आणलं की नाही?
त्याने मला पाहताच माझ्या पाठीवर हात थोपटला. धाकटा भाऊ पण आला. तो माझ्याशी जास्त बोलत नसे, कारण मी खेड्यातला, तो चांगला राहत असे. त्याचे कपडे वगैरे सर्व व्यवस्थित. मला आई घरच्या बाहेर जाऊ देत नव्हती. असे आठ दिवस झाले. मला चांगले कपडे शिवले, चप्पल घेतली. मी पास झालो असं समजून आई आणि नाना माझ्यावर खुश होते. मला जे विचारलं त्यांचं उत्तर मी देत असे. ते भावाला म्हणत असत, बघ खेड्यात राहून सुद्धा तुझा भाऊ किती हुशार आहे. मी आनंदात दहा दिवस राहिलो. माझी कातडी गोरी पडली. मी माझ्या सावत्र आईकडे जात असे. त्या माझ्याशी चांगलं बोलत असत. सावत्र बहिणी राजश्री आणि जयश्री पण चांगल्या बोलत असत. दहा दिवसानंतर जीजी म्हणाली, आपल्याला आता जायचं आहे, उद्या निघायचं आहे आपल्याला. आज कपडे पिशवीत भरून ठेव. मला जावंसं वाटत नव्हतं, पण काय करणार? अजून आई नाना म्हणाले नव्हते की किशोरला राहू दे. भाऊ नानांना खूप घाबरत असे, त्यांच्यासमोर तो येत नसे. माझ्या सावत्र बहिणी देखील नानांना खूप घाबरत असत. मला पण नानांची खूप भीती वाटायची. उद्या जाणार म्हणून आई शेवया वगैरे बांधून देत होती. जीजीला साडी घेतली. सकाळ झाली. मी आंघोळ केली. जीजीने सर्व तयारी केली. मी रडत रडतच निघालो. आई पण सारखी रडत होती. मी बाहेर आलो. सर्वजण उंबरट्या बाहेर आले, पण आईनं उंबरटाच ओलांडला नाही. घरातूनच टाटा करीत होती. नाना बस स्टँडपर्यंत सोडायला आले. माझं मन उदास झालं होतं. तसाच बसमध्ये बसलो. सोनपेठेहून नेरल्याला परत येताना माझ्या डोक्यात अनेक विचार येत होते. माझ्या नशिबात नेमकं काय लिहिलं आहे हे कळण्यास मार्ग नव्हता. एकदाच परत नेरल्याच्या दलदलीत येऊन पोचलो. सोनपेठहून परत नेरल्याला आल्यामुळं भावकीतल्या जवळजवळ सर्व लोकांना दुःख झालं. म्हणायचे, किशोरदेव, नेरलं हे तुझ्या पाचवीलाच पुजलं आहे. आजोबांना मात्र आनंद झाला, कारण त्यांची घरातली कामं मी नसल्यामुळं अडत होती. ती चिंता मी परत नेरल्याला आल्यामुळं दूर झाली. एकदा पावसाळ्यात रविवारी मामानं मला म्हशी घेऊन शेतात पाठवलं. सकाळी शिळ्या भाकरीवर लोणचं घेऊन पिराच्या शेतात गेलो. पिराचं शेत सर्वात दूर होतं, जवळजवळ चार किलोमीटरवर होतं. तिथं ओढा होता. म्हशींना ओढ्याकडे घेऊन गेलो. सकाळपासून म्हशी चारत होतो. दुपार झाली. कडक ऊन पडलं होतं. म्हशी पाण्यात सोडल्या. ओढ्याला भरपूर पाणी आलं होतं. अचानक वादळ आलं.
मी अंदाज केला की आता पाऊस येणार. मी तसाच उठलो. न्याहारी केली नसल्यानं खूप भूक लागली होती. सकाळी अभ्यासामुळं मला जेवणाचं लक्षातच राहिलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी घटक चाचणी होती, त्यामुळं मला अभ्यास करणं जरुरीचं होतं. मी भाकरी बांधून म्हशी चारण्यास आलो होतो. तीन म्हशी होत्या. वादळ सुरू झालं. काळे भोर ढग आभाळात आले. वाऱ्यानं आणि धुळीनं मला काहीच दिसत नव्हतं. माझ्या एका हातात काठी होती व दुसऱ्या हातामध्ये दप्तराची पिशवी होती. मी जोरात म्हशी पळवीत होतो. कसा तरी ओढ्याच्या बाहेर आलो. वावडीच्या वेगाने मी खेचला जात होतो, पण म्हशीच्या आड जाऊन मी माझं संरक्षण करत होतो. माझा जीव बावरत होता. तितक्यात वीज चमकली. जोरात आवाज झाला. मी मोठ्यानं ओरडलो. मी रडकुंडीला येऊन जीजी म्हणून जोरानं हाक मारली. आसपास मला कोणीच दिसत नव्हतं. वीज माझ्या अंगावर पडते की काय असं मला वाटत होतं. तसाच रस्त्याला लागलो. जोरात पाऊस सुरू झाला. मोठमोठ्या गारा पडू लागल्या. मी म्हशी सोडून दिल्या व वाऱ्यासारखा सैरावैरा धावत सुटलो. म्हशी जास्त जोरात पळत नव्हत्या. कुठं जावं काहीच कळत नव्हतं. जवळपास वस्ती नव्हती. गावापासून हे शेत फारच दूर होते. मला पिराचं मंदिर दिसलं. मी मंदिराजवळ आलो व झाडाखाली थांबलो. विजेचा कडकडाट चालू होता. झाडावर वीज पडते हे मला माहीत होतं, म्हणून मी परत त्या मंदिरापासून दूर पळालो. थंडीनं माझं अंग थरथर कापत होतं. मी पुरता भिजलो गेलो होतो. दप्तर पण भिजलं होतं. मी मोठमोठ्यानं ओरडत होतो, रडत होतो, पण माझा आवाज कुणालाच ऐकू येत नव्हता. मग म्हशी पुढे निघून गेल्या होत्या. पळून पळून मी थकलो. झाडं पडत होती, विजा जोरात चमकत होत्या. कुणीकडून या दिशेला आलो असं मला वाटलं. मी गावाच्या वगळीत येताच मला जिजी दिसली. पोपट मामा दुसऱ्या शेतात मला शोधण्यासाठी गेला होता. दुसरे दोन मामा घरी आराम करीत होते. मला बघता जिजी मोठ्यानं ओरडली. तिनं किसन म्हणून हाक मारली आणि वाऱ्याच्या वेगानं ती माझ्याकडे पळत आली. मी रडतच होतो, हळूहळू चालत होतो आणि मी खूपच थकलो होतो. जिजी पळता पळता खड्ड्यातच पडली. तशीच ती उठली. जिजी खड्ड्यात पडलेली बघताच माझ्या अंगात वेग आला. मोठ्यानं ओरडतच मी जिजीकडे पळू लागलो. जिजीला पडल्याचं काहीच वाटलं नाही. तशीच उठून ती माझ्याकडे लंगडत लंगडत येत होती. मी वेगानं पळत जिजीजवळ पोचलो. रडत रडत मी तिला मिठी मारली. किसन म्हणून जिजीनं मला घट्ट पकडलं. जिजी मला घरी घेऊन गेली. सर्वजण माझी वाट पाहत होते. मी कपडे बदलले, दप्तर वाळत घातलं.
उद्या माझी घटक चाचणी होती. अभ्यास झालाच नव्हता. मला आजीनं दूध भाकरी जेवायला वाढली. सर्व शरीर थरथर कापत होतं. मला जिजी दुसऱ्या खोलीत घेऊन गेली व तिथं झोपिवलं. माझ्या अंगात हळूहळू ताप चढत होता. सकाळी मला डॉक्टरकडे घेऊन गेले. माझी त्या दिवशी घटक चाचणी झालीच नाही. चार दिवस मी आजारीच होतो. एकदा मी शाळेतून आलो. मी उंबरट्यात पाऊल ठेवताच आजोबा मला म्हणाले, इतका वेळ काय केलास? बरं झालं लवकर आलास ते. हे बघ, आता दळून आण एक गव्हाचा डबा आणि एक ज्वारीचा. ज्वारी दीड पायली व गहू एक पायली. जा बेटा लवकर, गिरणी बंद होईल. मग उद्या आपल्याला कसलंच पीठ नाही. तुझी सुशीला मावशी व रमेश काका आले आहेत. संध्याकाळचे साडेसात वाजले होते. पण मी येईपर्यंत कोणीच दळायला गेलं नव्हतं. मला हातपायसुद्धा धुवू दिले नाहीत. दप्तराची पिशवी ठेवल्याबरोबर आजोबांनी दळण माझ्या डोक्यावर ठेवलं. मी जर गेलो नसतो तर आजोबांनी मावशीला एकाचे दोन करून सांगितले असते, हा असाच द्वाड आहे म्हणून आम्ही त्याला असं वागवतोय असं म्हणाले असते. त्यामुळं मावशी व काकांनी मला कपडे पुस्तकं दिली नसती. मी मुकाट्यानं दळण आणण्यास गेलो. माझ्या ताकदीपेक्षा दळण जास्त होतं. कामाची सवय असल्यामुळे काही वाटत नव्हतं. माझी मान खूप ताठून येत होती. तिथून अर्धा किलोमीटर अंतरावर गिरणी होती. गिरणीत एवढी गर्दी नव्हती. दहा पंधरा दळणं होती. मला साडेआठ वाजले. आधी ज्वारीच्या पिठाचा डबा घेऊन मी निघालो व गव्हाच्या पिठाचा डबा गिरणीतच ठेवला. माझ्याबरोबर कोल्हाट्याचा एक मुलगा होता. तो थोडा आगाऊ होता. शाळेत जात नव्हता. त्याचं नाव होतं पितांबर. दोघंही डबे घेऊन निघालो. महाडिकाच्या घरापर्यंत आलो. तितक्यात एक वेडीबाई रस्त्यावरून जात होती. माझं तिच्याकडे लक्ष नव्हतं, कारण खूप अंधार होता. लाईटचा प्रकाश तिकडे जात नव्हता, पण थोडं थोडं दिसत होतं. पितांबरानं तिला थोडंसं दूर जाऊ दिलं व तिला म्हणाला, रोकडी ठोकडी. एक मोठा आवाज काढला व पळून गेला. त्याच्याजवळ थोडं दळण असल्यानं तो पळून जाऊ शकला. मी मागेच राहिलो. ती वेडीबाई हातात दगड घेऊन माझ्या मागे लागली. मी पळण्याचा प्रयत्न केला, पण पळणं शक्य नव्हतं. तिनं मला जोरात दगड मारला. तो पायाला लागला. रक्त येऊ लागलं. मी जास्त घाबरलो. सर्व अंग लटलट कापत होतं. मी मोठ्यानं चिरकलो. डबा महाडिकाच्या कट्ट्यावर ठेवला व पळायला सुरुवात केली. ती परत माझ्या मागं पळत होती. तिनं आणखी एक दगड मारला. तो माझ्या डोळ्याच्या अगदी वर लागला. परत रक्ताची धार लागली. दगड थोडासा खाली लागला असता तर डोळाच गेला असता माझा.
मला काहीच कळत नव्हतं. आता काय करावं? मी तसाच पळत होतो. ती शिव्या देत होती. रस्त्यात मनाजी भेटल्या. त्यांनी मला लंगडताना बघितलं. माझा एक हात डोळ्यावर होता. त्यांनी जवळ येऊन बघितलं. डोळ्यांतून व पायातून रक्त गळत होतं. आजी घाबरली. तिनं विचारलं, कोणी मारलं? मी रडत रडतच म्हणालो, रोकडीनं. त्या मला घरात घेऊन गेल्या. त्यांना सर्व सांगितलं. मग मामाने दळणाविषयी विचारलं. मी सांगितलं. मामा दळण आणायला गेले. मग मी लहानपणापासून मुलींमध्येच वाढलो. शेजारच्या मुलीतच मी खेळत असे. जिवल्या, लंगडी, फुगडी, नवरा बायकोचा खेळ खेळत असे. एक वेळेस मी नवरी झालो व अंकुश नवरा झाला. पांढरं धोतर मला नेसवलं, कारण या समाजात लग्नावेळेस पांढरा कपडा नेसतात, तसंच मला नेसवलं. खोट्या मुंडावळ्या बांधल्या. घरातून चोरून हळद आणली, ती मला लावली. अंकुशच्या अंगावर फाटक्या कपड्यांची शाल घातली. रंगीत दोरी होती, त्याला पण मुंडावळ्या बांधल्या. हे सर्व नाटक परसामध्ये चाललं होतं. त्या दिवशी परसात कोणीच नव्हतं. मग आम्हा दोघांना हळद लावली. मी घरचं धोतर आणलं होतं. धोतर हळदीनं भिजलं. छाया, संजय, विनायक असे दहा बारा जण होते. आमच्या हळदी लावल्यानंतर परसाजवळ जी तोंडली येतात ती तोंडून आणली. खेळण्याची सर्व भांडी होती. स्वयंपाक करताना सगळ्यांकडे वेगवेगळी कामं होती. हे सर्व नाटकच चालायचं. उगीचच जेवणाचं नाटक करायचं. घरून थोडी भाकरी चोरून आणायची, मग जेवण करायचं. मग दुसरं जोडपं म्हणजे अंकुश नवरा व संजय नवरी. मग वरातीसमोर नाचायचं. मला साडी नेसवली, गंध पावडर लावलं, पायात दोन चार घुंगरू बांधलं. परसात धिंगाणा चालू केला. विट्या डबा वाजवीत होता, मी नाचत होतो. सर्व पोरी माझ्याबरोबर नाचू लागल्या. एकदम आजी परसावर आली. किसऱ्या, पोरीचा जन्म का घेतला नाहीस रे मेल्या? आजीला बघितल्यावर सगळे पळाले. आजीनं मला पकडलं. आजी खूपच चिडली होती. काठी काढली व दनादन मारीत होती. तसाच मी आजीला हिसका देऊन पळालो. मना आजीकडे जाऊन बसलो. गोड बोलून रात्री मला बोलावून घेतलं. घरी आल्यावर मामानं मला एवढं मारलं की बस, सर्व अंगाची कातडी निघाली होती. आजोबा म्हणत होते, पोरीत खेळलास आणि साडी घालून नाचलास की तुझा जीव घेईन.
तरी पण मी पुरी जाऊन फुगड्या लंगडी खेळत असे. माझी खोड जातच नव्हती. घरच्या वर कामाचा बोजा वाढतच चालला होता आणि पाचवीची परीक्षा जवळ येत होती. घरचं काम, परसावरचं काम, शेतातलं काम आणि शाळा हे सगळं करून उरलेल्या वेळात मला अभ्यास करावा लागत असे. रविवारी सुट्टी असे, पण जनावरं राखण्यासाठी मला जावं लागतच असे. कधी कधी शाळेत जाऊही देत नसत आणि गुरं राखण्यासाठी पाठवीत असत. गुरं राखते वेळेस अभ्यास करावा या विचारानं मी पुस्तक घेऊन जात असे. परंतु अभ्यास करताना माझं गुरांकडे लक्षच राहत नव्हतं. त्यामुळं गुरं दुसऱ्यांच्या पिकाचं नुकसान करायचे. शेतातले दुसरे गुरा की मला त्यांची दूर गेली गुरं परत आणायला पाठवायचे. माझी मजा करायचे. परीक्षा जवळ आली. सुगीचे दिवस होते. परीक्षेला देखील रोज नियमित काम केल्यानंतरच जाण्यास मिळत असे. परीक्षा संपली. आता उन्हाळ्याच्या सुट्टीत काय करायचं हा विचार होता. सोनपेठला आईकडे जावंसं वाटायचं. आईची खूप आठवण येई, पण काय करणार? आई मला सोनपेठला ठेवण्यास तयारच नव्हती. उन्हाळ्याच्या सुट्टीत रंभा मावशी मला बार्शीला घेऊन गेली. तिच्या हाताखाली कोणी नव्हतं, कारण जिजी सुगी असल्यामुळं शेतामध्ये गुंतली होती. मला जलसा पार्टीत जायचं म्हणजे भीती वाटायची, कारण नेरल्याला तरी काम कमी करावं लागत असे, पण इथं अनेक प्रकारची माणसं येत जात. तेच ते नाचगाणं बघण्यास मला कंटाळा येई. इज्जतीचं बोलणं देखील कधी मला मिळायचं नाही. नाचणाऱ्या बायांचं काम करून थकायचो. वेगवेगळ्या प्रकारची कामं असायची. वरून नाचणाऱ्या बाया हसायच्या, पण मनात त्या रडायच्या. त्यांचं दुःख बघून माझ्या दुःखाला मी विसरून जात होतो, एवढंच. रात्रीचे बारा वाजून गेले होते. बैठकीची वेळ झाली होती. चित्रा गुलजारच्या पार्टीची बैठक ठरवली होती. बैठक सुरू झाली. पाच सहा गृहस्थ आले. सगळ्यांकडे कार होत्या. समोर नाचणाऱ्या नाचत होत्या आणि गात देखील होत्या आणि हे गृहस्थ दारूचा ग्लास वाजवत होते. ही बैठक एका खोलीत चालली होती. पाच सहा गृहस्थांपैकी एक दोन गृहस्थ नाचणारीच्या अंगावर रुपये उधळत होते. कोणी उठून नाचणारींबरोबर नाचत होते. मी मात्र बाजूला उभा राहून बघत होतो. मला झोप येत होती, पण काय करणार? त्या गृहस्थांना कमी जास्त लागलं तर मला द्यावं लागणार होतं. दारूच्या आणि बाईच्या नशेत आणि पैशाच्या मस्तीत हे गृहस्थ हवेत उड्या मारल्यासारखे करीत होते. दारू संपली होती. रात्रीचे दोन ते तीन वाजले. त्यातला एक उठला आणि म्हणाला, चल लौंडे मेरे साथ. आम्ही कारमध्ये बसून एका दुकानात गेलो. कारमध्ये मला मजा वाटत होती. दुकानं बंद होती, पण आमची कार बघून एका दुकानदारानं थोडंसं दुकान उघडलं आणि दारूच्या बाटल्या दिल्या. आम्ही दारू घेऊन आलो. सकाळचे पाच वाजत आले तरी देखील बैठक चालूच होती आणि हे गृहस्थ दारूचा ग्लास एकामागून एक संपवत होते. त्या गृहस्थांपैकी काही पीत नाचत मस्ती करत जागच्या जागी झोपी गेले. नाचणाऱ्यांचा नाच मात्र चालूच होता. मी उभा राहून झोपेचा Zoka घेत होतो. शेवटी हे गृहस्थ जिथं बसले होते तिथं झोपून गेले. दारूच्या बाटल्या आणि ग्लास उचलून मी एका कोपऱ्यात ठेवल्या. चिवड्याच्या कागदावरच एक गृहस्थ झोपला होता, त्यामुळे तो कागद उचलला नाही. सगळ्यांच्या गळ्यात लॉकेट, हातात अंगठ्या होत्या, रुपयांनी खिसे भरलेले होते. मी थिएटरवर जाऊन झोपलो. सकाळचे नऊ वाजले तेव्हा उठलो. मी आंघोळ केली आणि नाचणारीनं आंघोळीचं पाणी काढून दिलं. तिथं नोकर होता, पण तो किराणा सामान आणायला गेला होता. दुसरा नोकर होता, तो आजारी होता. मंगळवार असल्यामुळं काही नाचणारनी आणि रंभा मावशी देखील देवीच्या पाया पडण्यासाठी मंदिरात गेल्या होत्या. हे गृहस्थ झोपून उठले. त्यातला एक जण मोठ्यानं ओरडला, माझं लॉकेट कुठं आहे? सगळेजण घाबरले. थिएटर मालकाला बोलावलं. काही जणांना माझ्यावर संशय आला होता, कारण मीच रात्रभर त्यांच्याजवळ होतो. मी रडून सांगत होतो, साहेब साहेब मी चोरी केली नाही. त्यांच्या पाया पडत होतो. त्यातलं कोणी म्हणायचं पोलीस को बुलाव, तर कोणी म्हणायचं अरे यार ये लडका तो भोला है, काय को चोरी करेगा ये. तितक्यात देवीच्या पाया पडून काही नाचणारी परत आल्या. पण माझी मावशी आणि तिची मैत्रीण मीना या बाजारात गेल्या होत्या. त्या बायांना समजलं. त्यातली उषा म्हणाली, तुमचं लॉकेट आणि रुपये देखील माझ्याजवळ आहेत. रात्री तुम्ही उड्या मारून नाचत होता आणि दारूच्या नशेत तुम्हाला काहीच कळत नव्हतं. त्यावेळेस हे लॉकेट खाली पडलं होतं. सगळे गप्प बसले. मला त्या गृहस्थानं जवळ बोलावलं. माझ्या डोक्यावरून हात फिरवला. मला कारमध्ये बाहेर घेऊन गेले. त्यातला एक गृहस्थ मला म्हणाला, तू कोण आहेस? शाळा शिकतोस की नाही? मी माझी सर्व कहाणी सांगून टाकली. त्यातला एक गृहस्थ म्हणाला, मेरे साथ तू आएगा? मी गप्पच बसलो होतो. त्यांनी मला कपड्याच्या दुकानात नेलं आणि मला एक ड्रेस घेतला. मला परत थिएटरला सोडलं आणि ते गृहस्थ निघून गेले. रंभा मावशीला झालेला प्रकार कोणीच कळू दिला नाही आणि मला पण सगळ्यांनी सांगून ठेवलं होतं की तुझ्या मावशीला सांगू नकोस, नाहीतर पूर्ण पार्टीत भांडण सुरू होईल. या भीतीनं मी रंभा मावशीला सांगितलं नाही.
मी त्याच दिवशी बार्शीहून नेरल्याला गेलो. बसस्टँडवर बब्या भेटला. तो दुसऱ्या पार्टीत कामाला होता. तो मला म्हणाला, का रे किसऱ्या, चालला का? अरे जाऊ ना ग, आपण मुंबईला जाऊन पैसे कमवू. मी त्याला म्हणालो, मला मुंबईला नको, मी चाललो माझ्या गावाला. तो माझा पिच्छा सोडत नव्हता. मुंबईला चल, मुंबईला चल असं म्हणायचा. मी नेरल्याला आलो. दोन दिवसांनी जिजी बार्शीला गेली. माझा निकाल दोन दिवसावर आला होता. मला माझ्या आईची आठवण येत होती. रोज पत्राची वाट बघायचो, पण पत्र देखील यावेळेस आलं नव्हतं. निकाल लागला. पाचवी पास झालो. मी आईला पत्र पाठवलं, पण आईचं उत्तरच आलं नाही. उन्हाळा संपला होता. शाळा सुरू झाल्या होत्या. माझ्याजवळ पैसे होते, बार्शीला कमावलेले. सहावीची जुनी पुस्तकं मी अर्ध्या किमतीत विकत घेतली. सुशीला मावशीकडे यावेळेस पाठ्यपुस्तकांसाठी रुपये मागण्याची वेळ आली नाही. आजोबा मला कधी कधी म्हणायचे, बार्शीहून लय पैसे आणलेत वाटतं किसऱ्या, दारूला पैसे दे की. मी त्यांना म्हणायचो, माझ्याकडे पैसे नाहीत, मी पुस्तकं घेतली, माझ्याजवळचे पैसे संपले. आजोबांचं माझ्याकडे लक्ष असायचं की मी पैसे कुठे ठेवतो. माझ्याकडे अजून पन्नास रुपये होते. मी पैसे माळ्यावरच्या तुटलेल्या खपारीत ठेवायचो, परंतु मला पैशांची गरज होती म्हणून मी पन्नास रुपये दप्तराच्या पिशवीत ठेवले. पेन आणि कंपास विकत घेतली. उरलेले पैसे पुस्तकाच्या पानामध्ये ठेवले. शाळेतून आल्याबरोबर आजोबांनी मला परसातून गौऱ्या आणायला सांगितलं. मी दप्तराची पिशवी तशीच खुंटीला अडकिवली आणि गौऱ्या आणायला गेलो. परसावर गेल्यानंतर मला आठवण झाली की पैसे पिशवीतच ठेवले आहेत. पटकन गौऱ्या टोपलीत भरल्या आणि घरी आलो. पिशवीतले पैसे कोणीतरी काढून घेतले होते. कोणाचं नाव घेतलं तर मार खावा लागला असता. मग मी गप्पच बसलो, कोणाला काहीच बोललो नाही. रात्र झाली. आजोबांनी दारूच्या दोन बाटल्या आणल्या. आजी देखील कधी कधी दारू पित होती. त्या दिवशी मासे घेतले होते. आजी आणि आजोबा एका खोलीत दारू पित होते. माझं सर्व लक्ष आजोबांकडेच होतं. सुशीला मावशी त्या दिवशी गावाला गेली होती. आजीनं आजोबांना विचारलं, दारू कुकडाचे पैसे लाये? दारूला पैसे कुठून आणले? मी सर्व बोलणं ऐकत होतो. मला राग सहन झाला नाही, कारण एक एक रुपयासाठी मला बार्शीत पार्टीमध्ये काय काय करावं लागत नव्हतं आणि चाळीस रुपयात माझं वर्षाचं शिक्षणाचं भागलं असतं. आजोबांना मी म्हणालो, माझे पैसे द्या. तुम्हाला लाज वाटत नाही? लोकांचे आजोबा नातवाला पैसे देतात आणि तुम्ही नातवाचे पैसे चोरता.
आजोबांनी मला मारण्यासाठी काठी हातात घेतली व म्हणाले, जीव जाईल एवढं मारीन, माझी लाज काढतो काय रे? तुझ्या आईनं इथं गाठोडं पुरून ठेवलं नाही तुला सांभाळायला. आमचं खातोस आणि आमची लाज काढतोस. कर इथनं काळं तुझं. मी म्हणालो, आधी माझं पैसे द्या मग जातो, नाहीतर बघा माझ्या इतका वाईट कुणी नाही. मला आजोबांनी काठीनं मारलं. मी पळत बाहेर गेलो आणि दगड फेकून मारला. आजोबा आहेत हे मी विसरून गेलो होतो. घरातली सगळी माझ्यावर धावून आली. मी बाहेरच्या ओट्यावर दगड घेऊन उभा होतो. मामा देखील मला मारायला आले आणि मला मारू लागले. मी मोठमोठ्यानं ओरडत होतो. गल्लीतली कोलाट्याची सगळी माणसं जमा झाली. मना आजीनं मामाच्या हातातून मला हिसकावून घेतलं. आमचं भांडण सगळी गल्ली ऐकत होती. कोल्हाट्याची आणि मराठ्याची माणसं एकमेकांशी बोलत होती. बिन आईचं लेकरू काय केलं बरं ह्या लेकरानं? ह्याच्या आईचं आधी यांनी काय खालच का नाही काय बरं? पण हे लेकरू दिवसभर ढोरासारखं काम करतं या, अर्ध बायांचं काम बी करतोय. रात्री बेरात्री या लेकराला शेतात पाठवत्यात आणि आपल्या पोराला या वळूसारखं सांभाळत्यात. अरे काय सांगायचं, वट्ट्यावर सकाळीच उठून पोरगं बायांच्यावरती सडा टाकते की या पोराशिवाय घरातला पाला बी हलत नाही. ह्या कोण दादानं पोराचं पैसे घेतल्यात आणि त्यालाच मारत्यात. मामा मोठ्यानं ओरडला, काय तमाशा लावला काय इथं? आमचं आम्ही बघून घेऊ, मधी बोलायचं तुमचं काय बी काम नाही. मनाजी मला त्यांच्या घरी घेऊन गेली. तिनं मला जेवण वाढलं, पण जेवण जात नव्हतं. सारखी आईची आठवण येत होती. वाटायचं माझी आई असती तर. वाटायचं आत्ता सोनेपेठला जावं, पण जाऊन काय करणार? चार पाच दिवस राहून मला परत नेरल्याला यावं लागलं असतं. माझी आई तिच्याजवळ मला का ठेवत नाही? मी तिचा मुलगा नाही का? अनेक प्रश्नांनी माझं डोकं पागल झालं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.